नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सेल्फ स्टडी विथ महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. MIDC भरती 2025 या परीक्षेची Technicalची परीक्षा आता सध्या पार पडते. तर या परीक्षेमध्ये गोंधळ असा झाला आहे की आज सकाळी तुम्ही आता थंबनेलवर वाचत आहात, Technicalची परीक्षा पुढे ढकलली जाणार का? तर आज सकाळी आपल्या ग्रुपवर वगैरे सगळी मुलं एकाच गोष्टीची चर्चा करत होते की परीक्षा पुढे ढकलली जाईल का किंवा परीक्षा पोस्टपोन होईल का की काय. तर ह्यावर आज आपण बोलणार आहोत. ठीक आहे. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या प्रश्नाचं उत्तर मी अगदी शेवटी देईन, त्या अगोदर मुद्दा काय आहे तो पाहून घेऊया. ठीक आहे. तर सकाळी आपल्या ग्रुपवर हे लेटर पडलं, त्यावर लिहिलं होतं महत्त्वाचं निवेदन, विद्यार्थ्यांच्या हितासाठी विनंती. MIDC सहाय्यक अभियंता भरती परीक्षा येत्या 10 ऑगस्ट 2025 रोजी होणार आहे. मात्र याच दिवशी UPSC IAS mains परीक्षासुद्धा नियोजित आहे. दोन्ही परीक्षा अत्यंत महत्त्वाच्या असून दोन्हीसाठी हजारो उमेदवारांनी वर्षानुवर्षे तयारी केली आहे. मात्र एकाच दिवशी या दोन्ही परीक्षा होण्यामुळे अनेकांना कोणती तरी एक परीक्षा गमवावी लागणार आहे. हा केवळ योगायोग नाही तर विद्यार्थ्यांवर होणारा अन्याय आहे. उद्योगमंत्री उदय सामंत यांना विनंती आहे की आपल्या विभागामार्फत घेण्यात येणाऱ्या MIDC सहाय्यक अभियंता परीक्षेची तारीख तातडीने बदलून त्या संदर्भातील नवीन परिपत्रक जाहीर करावे. विद्यार्थ्यांचे नुकसान टाळण्यासाठी आणि न्याय संधी देण्यासाठी हा निर्णय अत्यंत आवश्यक आहे. ठीक आहे. तर हे लेटर आपल्या ग्रुपवर पडलं आणि सगळ्यांना एकच शंका निर्माण झाली की बाबा परीक्षा पुढे ढकलली जाईल का किंवा काय होईल काय नाही होईल. तर सगळ्यांना सांगू इच्छितो की UPSCची परीक्षा असते ती ओव्हरऑल भारताची असते. ठीक आहे. त्या भारताच्या परीक्षेमध्ये प्रीला सगळेच जण बसत असतील, पण मेन्सला खूप कमी मुलं बसतात. त्यातून सुद्धा महाराष्ट्रामध्ये आता किती मुलं आहेत याचा अंदाज नाही आहे. पण MIDC सरळ सेवा ही परीक्षा सध्या महाराष्ट्राची बेरोजगारी पाहता खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे, पहिली गोष्ट. ठीक आहे. महाराष्ट्रामधून खूप सारे विद्यार्थी, तर हे आपल्याला माहीतच आहे की एका जागेसाठी किंवा काही जाहिरात आली तर त्याला लाखो पोरं फॉर्म भरत असतात. सेम सिच्युएशन अशी आहे की एकतर परीक्षा MIDCची खूप लेंदी प्रोसेस आहे. मागे परीक्षा आपला हा फॉर्म आहे जो 2023चा आहे, तर तो आज 2 वर्षांनी परीक्षा होते. तर 2 वर्षांनी परीक्षा होऊनसुद्धा आता जर ही अशी गोष्ट समोर येत असेल तर मुलांना नक्कीच अभ्यास सोडून ह्याच गोष्टी कराव्या लागणार आहेत. ठीक आहे. पहिली गोष्ट ही. आणि दुसरी गोष्ट अशी की मागचं एक या अगोदरचं उदाहरण सांगायला गेलं तर 2018मध्ये क्लास 1, क्लास 2, क्लास 3 यांच्या परीक्षा पार पडल्या. ठीक आहे. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट झाली की क्लास 4च्या परीक्षेमध्ये प्रॉब्लेम आला, गड्डची शिपाईची, तर त्यांनी ती परीक्षा पुढे घेतली नाही. नंतर आता ही जाहिरात आली त्यावेळेला त्यांनी त्यांचे पैसे रिटर्न करून टाकले. पण मुद्दा असा होता की एकदा का ती जाहिरात रखडली तर ती रखडली परत होत नाही. तर सगळ्यांनाच विनंती आहे आणि तुम्ही सगळ्यांनी विनंतीही करा की ही परीक्षा होऊ द्या, कारण की असे भरपूर सारे विद्यार्थी, असं नाही की ओव्हरऑल महाराष्ट्राच्यावर अन्याय होतो आहे. काहींना माहिती असतं की बाबा नाही, माझं सरळ सेवेमधून होऊन शकतं. काहींना कॉन्फिडन्स असतो की नाही, माझं सरळ सेवेमधून होणारच आहे आणि काहींना कॉन्फिडन्स असा असतो की माझं UPSCमध्ये होणार आहे. सो प्रत्येकाला प्रत्येकाची निवड करण्याची संधी आहे, निवड करण्याचं स्वातंत्र्य आहे. सो जो तो स्वातंत्र्यानुसार निवड करेल याची मला खात्री आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की जरी खात्री आहे मला असं मी म्हणत जरी असलो तरी असंही नाही म्हणत आहे मी की UPSCची परीक्षा द्यायला नको किंवा MIDCची परीक्षा द्यायला नको. परीक्षा ज्या त्या वेळेला होऊ द्या ही माझी विनंती आहे आणि नक्कीच परीक्षा ज्या त्या वेळेला होईल असं मला सरकारवर विश्वास आहे. ठीक आहे, आणि आपण सगळ्यांनीच सरकारवर विश्वास ठेवावा. एवढं अगदी तोंडावर परीक्षा असताना परीक्षा पुढे ढकलली जाईल एकदम अशा लेवलपर्यंत एवढं कोणती मोठी गोष्ट नाही आहे. सो विनंती करा तुम्ही, परीक्षा पुढे ढकलली जाणार नाहीच, पण तरीही काही झालं तर सो आपण ह्या यूट्यूबमार्फत किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलमार्फत सगळ्या मुलांपर्यंत ही गोष्ट पोचवूच. ठीक आहे, पण तुम्हीसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात सपोर्ट करा आपल्याला की परीक्षा पुढे ढकलली जाणार नाही या गोष्टीसाठी. ठीक आहे, कारण की मित्रांनो एकदा परीक्षा पुढे ढकलली तर पुन्हा होणार नाही, ही गोष्ट डोक्यात ठेवा. ठीक आहे, कारण की खूप लेंदी प्रोसेस आहे. आता मग नंतर एकदा पुढे ढकलली तर मग डायरेक्ट पुढच्या वर्षी जी जाहिरात येईल तेव्हाच, तोपर्यंत नाही. त्यामुळं परीक्षा पुढे ढकलली जाणार नाही याची काळजी घ्या. ठीक आहे, हेच मला सांगायचं होतं आजच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपण ह्याबद्दल आणखीन गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचू. ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो. आपल्या चॅनल टेलिग्रामवर सुद्धा आहे, ग्रुप आहे आपला, तिथे जॉईन व्हा. त्याची लिंक मी कमेंटमध्ये टाकतोय पिन करून आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा लिंक टाकतो. ठीक आहे, धन्यवाद.